जो ट्रॅक भरकटला हा जो भाग आहे ना, तो कधी-कधी काय होतो माहिती आहे का? अ, त्याचं कारण कुठेतरी T R P किंवा रिसर्च असतो.
हं. बरोबर.
आणि जेव्हा हे रिसर्चला जातं, चॅनलकडनं टीम जाते रिसर्चला, तेव्हा काय होतं ना, नेमक्या तेव्हा ते काहीतरी गावातल्या कुठल्या जिथे कुठे गेले, ज्या एरियात गेले, तिथल्या काहीतरी एक आठ दहा माणसं, बायका वगैरे जमवून त्यां- त्यांना विचारतात प्रश्न.
हं. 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 हं.
तर त्याच्यात काय होतं, एखाद दुसरा कोणीतरी लीड करणारा असतो.
हं.
मग तो म्हणतो, नाही नाही नाही, असं कसं, ह्या भूमिकेला तुम्ही स्ट्रॉंग करा, या भूमिकेकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत.
हं. हं.
मग बाकीचे सगळे तेच म्हणतात. मग ते रिसर्चमध्ये कुठेतरी आमच्यापर्यंत येतं की असं झालं की तुम्ही आता एक काम करा की अ, त्या भूमिकेला ना जरा स्ट्रॉंग बनवा.
हं. अच्छा. हं, हं, हं.
मग ती भूमिका जेव्हा स्ट्रॉंग होते <clears throat> तेव्हा बाकीचा जो प्रेक्षक वर्ग असतो, इन्क्लुडिंग ते लोक सुद्धा जे हो हो म्हणाले होते, त्यांना सुद्धा वाटत असतं की नाही नाही, एवढी स्ट्रॉंग आम्हाला वाटलीच नाही ती की स्वतःच्या सासूलाच घराच्या बाहेर काढेल.
हं. हं.